नमस्कार. ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ म्हणजे जनरल रीडिंग किंवा कुठलीही भविष्यवाणी नाहीये, तर हे रमलशास्त्रावर आधारित Karma Reading आहे. मराठीमध्ये आपण त्याला कर्मवाचन असं म्हणूयात. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर अवेअरनेससाठी आणि तुमच्या मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ आहे. नुसतंच जनरल रीडिंग किंवा प्रेडिक्शन्स करण्यापेक्षा आज आपण आपल्या कर्मांचं विश्लेषण करणार आहोत. फक्त भविष्यवाणी ऐकण्यापेक्षा किंवा पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यापेक्षा आपण आपले कर्म समजून घेऊ. आता आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडतायत, ज्या काही गोष्टी घडतायत, त्याचं मूळ कारण काय आहे ते आपण समजून घेऊ. अवेअरनेस आणि जाणीव हीच बदलाची पहिली पायरी असते. कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे कुठल्याही प्रकारची शिक्षा नसते, तर कर्म म्हणजे अनुभवातून आपल्यासमोर आलेली परिस्थिती. जोपर्यंत आपण तो अनुभव, जोपर्यंत आपण ती परिस्थिती पूर्णपणे समजून घेत नाही, तोपर्यंत तो अनुभव आपल्या आयुष्यात पुन्हा पुन्हा येतच राहतो. याला कार्मिक लूप किंवा कार्मिक सायकल असं म्हटलं जातं. आजच्या या कर्मविश्लेषणात आपण काय काय बघणार आहोत, तर तुमची ओव्हरऑल एनर्जी या महिन्यात कशी असेल, तुमचे भूतकाळातील कर्माचे पॅटर्न्स कसे दिसतायत, तुमची प्रेझेंट सिच्युएशन कशी आहे आणि कोणते कर्म या महिन्यात ऍक्टिव्हेट होत आहे, यामुळे तुम्हाला कोणकोणते एक्सपिरियन्स येऊ शकतात, कोणकोणते अनुभव तुम्हाला बघायला मिळू शकतात, कोणत्या सिच्युएशन्सना तुम्हाला फेस करावं लागू शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे, तुमच्याकडून काय अपेक्षित आहे, तुम्ही काय केलं म्हणजे कर्माचे हे पॅटर्न्स बदलू शकतात, कर्माचा हा लूप, कर्माचं चक्र ब्रेक होऊ शकतं, याचं संपूर्ण मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या शब्दात मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहे. एकदा आपलं कर्म आपल्याला समजलं ना, एकदा आपल्या कर्माची आपल्याला जाणीव झाली की मग ते कर्म हळूहळू डिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होते. हे कर्माचं चक्र, कर्माचा लूप, कर्माची सायकल ब्रेक व्हायला सुरुवात होते आणि मग ऑटोमॅटिकलीच आपण आपल्या डेस्टिनीशी अलाइन होतो आणि स्पिरिच्युअल अवेकनिंगकडे आपला पुढचा प्रवास सुरू होतो आणि तेच आपल्या आयुष्याचं अल्टिमेट गोल असतं. हे विश्लेषण म्हणजे कुठलंही इन्स्टंट मॅजिक किंवा 2 मिनिटात काम करणारे उपाय अशा प्रकारचं अजिबात नाहीये, परंतु लाईफ चेंजिंग मात्र जरूर आहे. हे मार्गदर्शन, हा गायडन्स जर तुम्ही व्यवस्थित नीट समजून घेतलात आणि योग्य प्रकारे फॉलो केलात तर पुढच्या 6 ते 8 महिन्यात किंवा एका वर्षभरात तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल दिसून येईल. आत्ताचे तुम्ही म्हणजे 2026च्या सुरुवातीचे तुम्ही आणि 2027 मधले तुम्ही यात जमीन आसमानाचा फरक असेल.
तर सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. मकर राशीची फेब्रुवारी 2026 मधली एकूण एनर्जी कशी दिसते? तर फेब्रुवारी हा महिना मकर राशीसाठी बाहेरून स्थिर परंतु आतून पुनर्विचार करणारा असेल. लोकांना बाहेरून दिसताना तुम्ही अतिशय फोकस्ड, प्रॅक्टिकल आणि कंपोज्ड वाटाल, परंतु आतून तुम्ही तुमच्या स्वतःच्याच निर्णयांचा पुनर्विचार करत असाल, एक आढावा घेत असाल. मी ज्या दिशेने चाललोय तो मार्ग योग्य आहे की नाही असे प्रश्न तुम्हाला पडतील. हा महिना मकर राशीला थांबवण्यासाठी नाही, तर एक डिरेक्शन रिफाईन करण्यासाठी, डिरेक्शन फायनलाइज करण्यासाठी आहे. तुमचे पास्ट पॅटर्न्स कसे दिसत आहेत? तर पास्ट पॅटर्न्स हे आनंद म्हणजेच हॅपीनेस आणि यश म्हणजे सक्सेस यांच्याशी जोडलेले पॅटर्न्स दिसत आहेत. भूतकाळात तुम्ही अनेकदा यश मिळालं म्हणजे सगळं ठीक आहे असं गृहीत धरलं होतं. कामात यश मिळणं, जबाबदारी पूर्ण करणं, लोकांकडून मान्यता मिळणं यातूनच तुम्ही समाधान शोधत गेलात. फॉर एक्झाम्पल आपण घेतलं तर काम झालं की स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणं हा पॅटर्न तुमच्यामध्ये दिसून येतोय. हा पॅटर्न असं सांगतोय की आनंद बाहेरून मिळवताना स्वतःकडे लक्ष देणंही तितकंच महत्वाचं आहे. तुमची प्रेझेंट सिच्युएशन, करंट सिच्युएशन बघितली तर यामध्ये रिलेशनशिप्समधली जबाबदारी दिसून येते, म्हणजेच संबंध, रिलेशनशिप आणि कर्तव्य. सध्या नात्यांमध्ये कर्तव्याची भावना जास्त आहे. कुटुंब, जोडीदार किंवा कामाशी संबंधित लोकांना तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहेत. म्हणजेच हे तूच सांभाळ, हे तूच व्यवस्थित सांभाळू शकतोस, हे काम तुझ्यावरच अवलंबून आहे, असे शब्द तुम्हाला ऐकायला मिळतील. हा टप्पा तुम्हाला विचार करायला लावणार आहे की हे जे मी काम घेतोय ही माझ्यावर असलेली जबाबदारी म्हणून मी घेतोय की हे आता माझ्यासाठी ओझं झालंय. यातून एक गोष्ट मात्र स्पष्ट होत जाईल की काही गोष्टी तुम्ही फक्त सवयीने करत आहात, तुमची इच्छा आहे म्हणून नाही. एक्झाम्पलच घ्यायचं झालं तर एखादी जबाबदारी तुम्ही निभावत आहात कारण तुमच्याकडून ती अपेक्षित आहे म्हणून, तुम्हाला त्यात आनंद मिळतोय म्हणून नव्हे. हे रिअलायझेशन अतिशय सायलेंटली तुमच्यामध्ये येत आहे आणि तुमच्या मनावर खोलवर परिणाम करतंय. या महिन्यात असलेली तुमची खरी कार्मिक टेस्ट म्हणजेच स्वतःच्या इमोशन्स, स्वतःच्या फिलिंग्ज यांना सेकंडरी मानणं. तुम्ही पुन्हा एकदा स्वतःला बाजूला ठेवून काम करताय की या वेळेला तरी स्वतःकडे लक्ष देताय, अशी तुमची परीक्षा घेतली जाईल. तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीतही काही स्पष्ट बदल तुम्हाला बघायला मिळतील. लोक तुमच्या सिरियसनेसकडे लक्ष देऊन पाहतील. काही ठिकाणी तुमच्या भूमिका स्पष्ट होतील. उदाहरणार्थ ऑफिसमध्ये तुम्हाला एखादी जबाबदारी दिली जाईल आणि त्याचे लिमिटेशन्स तुम्हाला सांगितले जातील की तुझं काम एवढंच आहे, त्याच्या पुढे तुला करायचं नाहीये. हे कदाचित तुम्हाला कठोर वाटू शकेल, पण it's okay, ते तुम्हाला क्लॅरिटी देणार आहे, तुमच्यासाठी चांगलं आहे.
तुमच्या मनातून म्हणजेच इंटरनली हळूहळू दिशा बदलत चालली आहे. फक्त काम आणि कर्तव्य हेच महत्वाचं नाहीये, तर आपलं मानसिक समाधानही तितकंच महत्वाचं आहे, याची क्लॅरिटी तुम्हाला या महिन्यात येणार आहे. हा बदल लगेच दिसून येणार नाही, परंतु पुढच्या लाईफसाठी एक बेस तयार करेल. या महिन्याचा एक स्पिरिच्युअल लेसन तुमच्यासाठी काय आहे, तर जबाबदारी पेलणं हे ठीक आहे, गुड, पण स्वतःला विसरून जबाबदारी स्वीकारणं हे चुकीचं आहे. स्वतःची काळजी घेणं हे स्वार्थीपणाचं लक्षण नाहीये, तर ती तुमची गरज आहे. एकंदर हा फेब्रुवारी महिना मकर राशीसाठी कर्तव्य आणि स्वतःची काळजी यांचा समतोल शिकवणारा आहे. स्वतःची काळजी घेऊन कर्तव्य निभवायला तुम्ही सुरुवात कराल तेव्हा कर्माचे हे चक्र, कर्माची ही सायकल ब्रेक व्हायला सुरुवात होईल. आजचे हे मार्गदर्शन, आजचे हे कार्मिक विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.